बघा, एका परीक्षेत गोपालने तीनशे पैकी अठ्ठ्याण्णव गुण मिळवले, पण तो परीक्षेत बावीस गुणांनी नापास झाला. तेव्हा त्या परीक्षेस पास होण्यासाठी किमान किती गुण मिळवावे लागतात असा प्रश्न विचारला. परीक्षा आहे तीनशे गुणांची. लक्ष द्या, पास होण्यासाठी या गोपालला बावीस गुण कमी मिळाले. हे अठ्ठ्याण्णव त्यानं मिळवलेले गुण आहेत. गणित मध्ये पास होण्यासाठी किंवा तो गोपाल बावीस गुणांनी नापास झाला, याचा अर्थ पास होण्यासाठी त्याला बावीस गुण कमी मिळाले. गोपाल बावीस गुणांनी नापास झाला. लक्ष द्या, त्याला मिळालेले अठ्ठ्याण्णव गुण आणि त्याला कमी पडलेले पास होण्यासाठीचे गुण बावीस यांची बेरीज करा. आठ दोन दहाशे शून्य, हातचा आला एक, तीन नऊ बारा. म्हणजे जर का परीक्षेमध्ये एकशे वीस गुण एखादा विद्यार्थी प्राप्त करतो तीनशे गुणापैकी, तर तो विद्यार्थी परीक्षा क्वालिफाय म्हणजे परीक्षेत पास. या गोपालला परीक्षेत अठ्ठ्याण्णव गुण मिळाले, पण तो परीक्षेत बावीस गुणांनी नापास झाला. याचा अर्थ पास होण्यासाठी गोपालला बावीस गुण कमी मिळाले. या दोन पदांची बेरीज एकशे वीस. अर्थ असा की पास होण्यासाठी एकूण गुणांच्या एकशे वीस एवढे गुण लागतात. प्रश्नामध्ये उत्तर पर्सेंटेज मध्ये पाहिजे म्हणून इथं गुणीला शंभर घ्या. लेकरांनो, या दोन शून्याला हे दोन शून्य गायब आणि तीन गुणीला चार बारा, उरलं शून्य चार वर. याचा अर्थ त्या परीक्षेस पास होण्यासाठी किमान चाळीस टक्के गुण मर्यादा, चाळीस टक्के गुण लागतात असा त्याचा अर्थ. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, पास नापास तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.